Khatgaonkar साहेब, तुमचा काँग्रेसमध्ये आता पक्षप्रवेश झालेला आहे. या पक्षप्रवेशाला Nanded जिल्ह्यातील अनेक लोकांचा विरोध होताना पाहायला मिळतोय, कसं पाहता?
माझ्या पक्षप्रवेशाला विरोध करणारी मंडळी ही ओरिजिनल काँग्रेसवाले नाही, डुप्लिकेट काँग्रेस आहे.
मग सर, जे जे विरोध करतात आहे ते ऑलरेडी काँग्रेसमध्ये होते, तुम्ही भाजपमधून काँग्रेसमध्ये आलात, मग ओरिजिनल कोण आहे?
आपण टीव्हीवाले, चॅनलवाले, आपण Nanded मध्ये येऊ शकता आणि मी म्हणल्याचं जे काय पडताळून पाहू शकता.
पण सर, आपल्याला तिकीट मिळावी त्यामुळे तुम्ही हा तिकीट मिळावी तुमच्या परिवारामधून कुठल्या व्यक्तीला, त्यामुळे हा पक्ष प्रवेश होत आहे असं देखील.
सांगितलं ना, त्याचं उत्तर नानाभाऊन दिलं, मी द्यायची गरज नाही.
सर, ज्या प्रकारे तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला होता अशोक चव्हाण यांच्यासोबत, त्याच्यानंतर तुम्ही आता पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये येत आहे. त्यामुळे Nanded मधल्या काही कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की इथे पुन्हा एकदा भाजपची बी टीम तयार करण्यासाठी तुम्ही इथे प्रवेश केला.
लोक काय म्हणतात त्याचं उत्तर द्यायला मी जबाबदार नाही. No comment.
Sir, Hindi में जानना चाहेंगे आपने एक थोड़ा।